नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या दिनांक आठ मार्च या दिवशी महाशिवरात्री आहे. महाशिवरात्री व्रत कसे करावे, उपवासामध्ये काय खावे काय खाऊ नये याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. महाशिवरात्रीचा उपवास हा एकादशीप्रमाणे दिवसभर करून तो दुसऱ्या दिवशी सकाळी सोडला जातो. महाशिवरात्रीचा उपवास केल्याने वर्षभर असणाऱ्या चोवीस एकादशी केल्याचे पुण्य आपल्याला मिळते. बरेच जण महाशिवरात्रीचा उपवास हा एखादे फळ खाऊनच करतात. काही जण निर्जल उपवासही करतात. तसेच बरेच जण उपवासाचे पदार्थ शाबूची खिचडी, बटाटा, रताळे असे पदार्थ खाऊनही करतात. आपण हे सर्व पदार्थ उपवासाला खाल्ले तरी चालतात. हे पदार्थ खाऊनच उपवास करावा. आपल्याला जर शक्य असेल तरच निर्जला उपवास किंवा एखादे फळ खाऊन उपवास करावे, नाहीतर हे सर्व पदार्थ उपवासाला खावेत. तसेच ह्या उपवासामध्ये भगर खाल्ली जात नाही. महाशिवरात्रीच्या उपवासासाठी भगर वर्ज्य आहे. भगर म्हणजे वरई किंवा वरी. या दिवशी उपवासाचे पदार्थ बनवत असताना आपण मिठाऐवजी सैंधव मिठाचा वापर करावा. हा उपवास सर्वांनी केला तरी चालतो, पण ज्या गरोदर महिला आहेत, वृद्ध व्यक्ती आहेत किंवा लहान मुले यांनी नाही केला तरी चालेल. जे शारीरिकदृष्ट्या सक्षम आहेत अशांनीच उपवास करावा, कारण हा उपवास सायंकाळी सोडला जात नाही. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. त्यामुळे ज्यांना जमत असेल त्यांनीच हा उपवास करावा. उपवास करण्यासाठी मनातील भावही तितकेच महत्त्वाचे आहेत. देवाविषयी आस्था असणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. मनापासून केलेल्या उपवासाचे फळ हे नक्कीच मिळते. आपण उपवास करत असताना देवाचे नामस्मरण करणे, त्याच्या जवळ बसणे, पूजा अर्चा करणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. या दिवशी मांसाहार पूर्णतः वर्ज्य करावा. या दिवशी घरातील कोणीही मांसाहार करू नये. घरी अथवा बाहेर अजिबातच मांसाहार करू नये. भगवंत हा भक्तीचा भुकेला आहे. ज्यावेळी आपण उपवास करतो त्यावेळी मनातील भावही चांगले असले पाहिजेत. आपण भगवंताचे नामस्मरण करणे हे तितकेच महत्त्वाचे आहे. तर झाले, आता मी उपवास केला आहे असे नाही, तर त्यासाठी आपण मनापासून भगवंताला शरण गेले पाहिजे. महाशिवरात्रीचा उपवास हा भगवान शंकरांना समर्पित आहे. भगवान शंकरांना भोळा शंकर म्हणून ओळखले जाते. ते आपल्या भक्तांवर लगेच प्रसन्न होतात. त्यामुळे आपण हा उपवास अगदी मनापासून केला तर त्याचे नक्कीच फळ आपल्याला मिळेल. महाशिवरात्रीच्या उपवासाबरोबरच आपण या दिवशी आपल्या घरात असणाऱ्या शिवलिंगावर जलाभिषेक करणेही तितकेच महत्त्वाचे आहे. तसेच आपण आपल्या जवळ असलेल्या, आपल्या गावात असलेल्या महादेवाच्या मंदिरात जाऊन तेथे जात असताना आपण अखंड एकशे आठ अक्षदा तसेच एकशे आठ बेलपत्र, पांढरी फुले व जलाभिषेक करण्यासाठी पाणी घेऊन जावे. तसेच तुम्ही पंचामृताने किंवा फक्त दुधाने, मध किंवा उसाच्या रसानेही अभिषेक करू शकता. कर्जमुक्तीसाठी हा एक चांगला उपाय आहे. तर या पद्धतीने आपण महाशिवरात्रीचा उपवास व पूजा अर्चा करायची आहे.
आपण दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा आहे, तर उपवास सोडण्यासाठी आपण सात्विक जेवण घ्यावे. यामध्ये आपण जास्त तेलकट तिखट न घेता फक्त दही भात खाऊन उपवास सोडावा, कारण आदल्या दिवशी पूर्ण पूर्ण दिवसभर उपवास असल्याने सात्विक जेवण घेऊनच आपण उपवास सोडावा. तसेच आपल्या गावात असलेल्या महादेवाच्या मंदिरात किंवा दिंडोरी प्रणित स्वामी सेवा केंद्रामध्ये रुद्राभिषेक करण्यासाठी सामूहिकरित्या सहभागी व्हावे. माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.